नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi Newsमध्ये आपले स्वागत आहे. आज अर्धापूर शहरात संत शिरोमणी जगद्गुरू रविदास महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी साजरी करण्यात आली. त्या अनुषंगाने भव्य अशी शोभायात्रा करण्यात आली. याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात.
अर्धापूर शहरात राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बबनरावजी घोलप, प्रदेशाध्यक्ष माधवराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली नांदेड उत्तर जिल्हाध्यक्ष गजानन जोगदंड, युती जिल्हाध्यक्ष ज्योती सोनटके, तालुकाध्यक्ष बालाजी गंगासागरे यांच्या संयोजनातून दरवर्षी संत रविदास महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. त्या अनुषंगाने याही वर्षी दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी संत रविदास महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. सकाळी संत रविदास महाराज समाज मंदिर येथे प्रमुख मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर शहरातील तामसा कॉर्नर ते समाज मंदिरपर्यंत ढोल ताशांच्या गजरात शोभायात्रा काढण्यात आली. महिला, पुरुष, युवक, युवती यांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. शोभायात्रेनंतर चर्मकार समाज मंदिर येथील आयोजित कार्यक्रमात उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या वतीने संत रविदास महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार श्रीजया चव्हाण, माधवरावजी गायकवाड यांच्यासह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांचा भव्य सत्कार करण्यात आला. त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. हा जयंती सोहळा यशस्वी करण्यासाठी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे नांदेड उत्तर जिल्हाध्यक्ष गजानन जोगदंड, युती जिल्हाध्यक्ष ज्योती सोनटके, तालुकाध्यक्ष बालाजीराव गंगासागरे, शिवाजीराव सोनटके तसेच जयंती मंडळाचे अध्यक्ष रवी साखरे, उपाध्यक्ष रोहिदास विनकरे, सचिव अरविंद सोनटके, सुरेश पतंगे, होनाजी जोगदंड, गजानन साखरे, कचरू जोगदंड, विष्णू जोगदंड, काशीनाथ देशमाने यांच्यासह आदींनी परिश्रम घेतले.
अरे रविदास महाराजांनी, मामांनी आता खूप सुंदर सांगितलं, उल्लेख अतिशय सुंदर केले की मुलांना नकारात्मक विचार आणून देऊ नका. आणि मी मी त्यांच्या बोलण्यावर अगदी ठामपणे त्यांच्या सोबतच आहे, कारण मला सुद्धा माहिती आहे आज जर माझ्या आई वडिलांनी मला नकारात्मक विचारात सांगितलं असतं की तू हे करू नको, तू ते करू नको, मी सुद्धा आज ह्या व्यासपीठावर बसले नसते. माझ्या आई वडिलांनी सुद्धा मला तेवढीच संस्कार दिले, तेवढंच शिक्षण दिलं. मी माझ्या आजोबांचं नेहमी उदाहरण देते, ते सुद्धा एका सामान्य शेतकरीचे लहान लेकरू होते आणि सामान्य शेतकरीच्या मुलांनी लहान लेकरांची ट्युशन घेऊन त्यांना शिक्षण देऊन त्यांनी दोन दोन चार पैसे कमवले. ही सगळी जानकारी घेतली आणि मग असं मनात आलं की नाही, आपण थोडंफार जग पाहिलेलं आहे, हा जग मला आपल्या मतदारसंघात सुद्धा आणायचं आहे. आपल्याकडे काय काय उपलब्ध आहे.
आपल्या मतदारसंघात काही नवीन गोष्ट आणायला नक्की भेट द्या. तिकडे आपल्या देशाचं भविष्य घडतंय. तो देशाचं जर भविष्य व्यवस्थित घडला तर पुढचं आपलं भविष्य सुजलाम सुफलाम राहतो. त्यामुळे शिक्षण, साहेबांनी जसं सांगितलं, शिक्षण ह्या गोष्टीवर आपल्याला जास्तीत जास्त आपलं लक्ष द्यायला पाहिजे. जेवढा माणूस शिकतो, वाचतो, तोच माणूस वाचतो. बघा, जो वाचतो तोच वाचतो. त्यामुळे जास्तीत जास्त आपल्या लेकरांना शिक्षणाकडे वळवा, व्यसनमुक्त करा. जेवढं लेकरू शिकतो तेवढं व्यसन आधारित जात नाही. आणि तसंच तरुण तरुणांसाठी आज तरुणींसाठी आम्ही रोजगार मेळावा सुद्धा इकडे अर्धापूरला आपल्या शंकरराव चव्हाण महाविद्यालयात आयोजित केलेला. मला तुम्हाला सांगायला आनंद होतोय की तिकडे चार हजार पेक्षा जास्त पोरं आलेले ज्यांनी ऍप्लिकेशन दिले आणि एक हजार पाचशे पोरांपेक्षा जास्त मुलांना ऑफर लेटर सुद्धा त्यांच्या हातात दिलेले, त्यांना रोजगार सुद्धा मिळालेला आहे.
श्री संत रविदास महाराज ही जयंती आम्ही राष्ट्रीय चर्मकार महासंघ आदरणीय आमचे नेते बबनरावजी घोलप साहेब यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षीच अर्धापूर या ठिकाणी फार मोठा उत्साहानं करतो आणि यावर्षी आमचा उत्साह जास्तच वाढलेला आहे, कारण दरवर्षीपेक्षा पब्लिक जास्त आहे. कारण आम्हाला या मिरवणुकीमध्ये एवढा उत्साह वाटत आहे की मागच्या वर्षीचे कमी होती ती भरभराटून निघली. गुरु रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त आम्ही आमंत्रित केलेले माननीय भोकर मतदारसंघाचे आमदार श्रीजयाताई चव्हाण यांचं काही वेळातच या ठिकाणी आगमन होणार आहे. आणि तसंच आमचे महाराष्ट्राचे बुलंद तोफ माननीय श्री गायकवाड साहेब प्रदेशाध्यक्ष यांची सुद्धा इथं उपस्थिती लागणार आहे. आणि बरेच परभणी, हिंगोली, लातूर या ठिकाणून सुद्धा मान्यवर आलेले आहेत. आणि याच्या आता मिरवणूक आमची थोड्या अंतिम टप्प्यात आलेली आहे. ही मिरवणूक संपली की स्टेजचा प्रोग्राम होईल आणि त्याच्यानंतर भंडारा होईल.
आज अ, संत रविदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंती अर्धापूर तालुक्या येथील तामसा रोड इथपर्यंत इथून समाज मंदिरापर्यंत निघालेली आहे. अ, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे अ, अध्यक्ष तथा माजी समाज कल्याण मंत्री बबनरावजी घोलप साहेब यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमची जयंती खूप उत्साहात साजरी होत आहे. आज आमचे प्रमुख पाहुणे माननीय अ, स- आमदार श्रीजयाताई चव्हाण ह्या आहेत आणि अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अ, युवती अ, प्रदेशाध्यक्ष संध्याताई सोनवणे आणि आमचे राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष मा- माधवराव गायकवाड साहेब हे आज प्रमुख उपस्थितीमध्ये आहेत.
मी राष्ट्रीय चर्मकार महासंघ तालुका अध्यक्ष. संत रोहिदास महाराज सहाशे अठ्ठेचाळीस जयंती दरवर्षीप्रमाणे यावर्षी बी अशी भव्य शोभायात्रा केली. त्या सर्व जनतेला मी शुभेच्छा देतो. तामसा रोड, महात्मा बसवेश्वर चौक ते इथं रोहिदास समाज मंदिर इथून अशी भव्य मिरवणूक निघालेली आहे आणि लोकांनीही आम्हाला सहभाग केलेला आहे. पोलीस प्रशासन, पत्रकार याने आम्हाला खूप अशी संधी म्हणजे अशी उपलब्ध करून दिली की बा तुम्ही असा दरवर्षीप्रमाणे यावर्षी खूप अशी जयंती अशी शोभायात्रा झाली सर की अ, त्याला काही असं नाव बोट ठेवायची काही गरज नाही सर, चांगली आहे. आणि समजा सर्व जनतेला आल्याबद्दल मी सर्व शुभेच्छा देतो. आणि आमचे भोकर विधानसभेचे आमदार श्रीजयाताई अशोकराव चव्हाण यांचं काही वेळात आगमन होणार आहे आणि त्याने बी या जयंतीला सहभागी होणार आहात आणि यायला बी आल्याबद्दल मी धन्यवाद देतो. आम.